पक्षाच्या कार्यकर्त्यांनी नेहमी एक लक्षात ठेवा की देशाचा पंतप्रधान हा भारतीय जनता पक्षाचे आहेत, राज्याचे मुख्यमंत्री हे भारतीय जनता पक्षाचे आहेत. म्हणून हे कितीही कोणी इकडे तिकडे नाचले, कोणी इकडे तिकडे अगर ताकद दाखवली, पण शेवटी सगळ्यांचा बाप म्हणून भारतीय जनता पक्षाचाच मुख्यमंत्री बसलाय, हे प्रत्येकाने लक्षात ठेवा.
मला आपल्याला सगळ्याला सांगायचं आहे की ह्या लोकशाहीमध्ये जनता ही बाप असते आपल्या सगळ्यांची, कारण जनतेमुळे ह्याही पदं आपल्याला मिळालेली आहेत, जनतेच्या मतामुळे. जर कोण असं समजत असेल की ही पदं मिळाली म्हणजे आपण बाप झालो, तर त्यांना मला अतिशय नम्रपणे विनंती करायची आहे की तुम्हाला एक मला आठवण करून द्यायची आहे की आपण जे आता ही सगळ्या निवडणुका जिंकलात, या निवडणुकीमध्ये नितेश राणे साहेब जवळपास 58,007 इतका त्यांचा मताचा फरक होता, निलेश राणेंचा 8,176 इतका फरक होता आणि नारायण राणे साहेबांचा जवळपास 47,858 इतका मताचा फरक होता. ह्या तिघाची जरी मताची बेरीज केली तर 1,14,041 इतकी मतं त्या ठिकाणी होत आहेत. आणि ह्या धाराशिव मधल्या मायबाप जनतेनं स्वतः मोदी ह्या ठिकाणी आल्याच्या नंतर सुद्धा 3,29,846 इतक्या मताच्या फरकानं मला त्या ठिकाणी महाराष्ट्रातल्या 2 नंबरचं मताधिक्य देऊन देशाच्या लोकसभेत लोकांनी मोदींचं न ऐकता पाठवलेलं आहे. त्याच्यामुळं लोकशाहीमध्ये जनता ही बाप असते. आपण निवडून आलो, आपल्याला सत्ता मिळाली म्हणजे आपण बाप झालो असं कोणी समजायचं काही कारण नाही. आणि ही जी सत्तेची मस्ती आहे, सत्तेचा माज आहे, ती जनता उतरवेल.